Hello friends, back to my
Welcome back to my channel. Welcome.
welcome to back to my channel.
तर अ, दोन तीन दिवस झाले मी व्हिडिओ टाकत नाही आहे चॅनलमध्ये. त्याला कारण आहे, खूप मोठा प कारण आहे त्याला. व्हिडिओ का नव्हते काढत? चितच लागत नव्हतं, काय करणार ना, गपचूप राहणार. चितच लागत नव्हतं व्हिडिओ काढण्यात, तर काय करू? तर ते कारण काय आहे सांगते मी तुम्हाला. तर अ, हे बघा, ही श्रीषा माझी लहान मुलगी, तुम्हाला माहीतच असन, श्रीषा माझी लहानी मुलगी आहे. आणि हे बघा हिचा हात, हाताला तिच्या मी चहा गाळत होते सासूसाठी आणि माझ्यासाठी, आईसाठी आणि माझ्यासाठी चहा गाळत होते. एक कप ग चहा गाळला आणि दुसऱ्या कपमध्ये गाळत होते. तेवढ्यात किचन व किचन आमचं थोडं हाईटला कमी आहे, थोडंसं किचन आमचं हाईटला कमी आहे. तर तिने टाचवर करून चालू गाळलेलं चहा हाताने ओढून घेतला आणि ते चहा तिच्या हातावर पडलं. तर एवढं जास्त भाजून गेलेलं आहे तिचं. हाय करते आता तुम्हाला. तर बघा एवढं जास्त भाजून गेलं तिला, तर इच्छाच होत नव्हतं व्हिडिओ वगैरे बनवायचं. आणि आता बघा ते काळं पडून गेलंय, पूर्ण काळं पडून गेलंय ते. चार ते पाच दिवस झाले लागलेलं तिला. अं, मी जुने व्हिडिओ जे होते ते अपला अपलोड करून दिले होते, पण त्याच्यानंतर व्हिडिओ बनवण्याचं काही इच्छा नव्हतं.
काळं ना ब्राऊन.
तर म्हटले चला तुम्हाला पण दाखवते श्रीषाला किती जास्त लागून गेलेलं आहे. पूर्ण भाजून गेलं होतं. जेव्हा तिच्या अंगावरती छा पडला होता तेव्हा ती अशी रडत होती ना, त्या आय तिचं रडणं बघूनच असं जीवाला कसं कसं होत होतं. तर आत्ता बरं आहे तिचं दुखणं, मलम वगैरे चालू आहे, दवाखान्यातही जाऊन आलो आम्ही. तर श्रीषाला लागल्यामुळं मी दोन तीन दिवस व्हिडिओ नाही टाकले, त्याच्यासाठी सॉरी. आणि सारखंच मध्ये मध्ये काय ना काय होतच राहतं, त्याच्यामुळं व्हिडिओ जात नाही माझ्या व्हिडिओ क चॅनलवर कंटिन्यू. आणि माझ्या फर्स्ट व्हिडिओला टू के व्ह्यूज आलेला आहे, टू केच्याही पुढं चाललं गेलेलं आहे. कदाचित आज थ्री केलाही पोचला असेल, मी बघितलं नाही अजून. म्हणजे तीन हजार व्ह्यूज पहिल्या व्हिडिओला माझ्या तीन हजार व्ह्यूज आलेला आहे. मी लग्नाला गेले होतं तिथला व्हिडिओ टाकला आहे, त्या व्हिडिओला एवढं प्रेम दिल्याबद्दल धन्यवाद. आणि आजपासून व्हिडिओ कंटिन्यू येईन असं आशा करते मी स्वतःकडून. <laughs> तर बघूया चला पुढं काय होतंय काय नाही. आणि प्लीज असंच सपोर्ट करत राहा, असंच प्रेम करत राहा. तोपर्यंत चला बाय.
बाय.